स्वतः प्रभू रामचंद्र ह्या सूर्यनमस्कारला करत होते. तर तुम्ही विचार करा की सूर्यनमस्कार किती महत्त्वाचे आहेत, किती पॉवरफुल आहेत. तुम्ही पण अशा प्रकारचा व्यायाम करीत जा. काय नाही, फक्त पाच मिनटं लागतात. आणि हे अगोदर आसनं शिकून घ्या. हे आसनं शिकायलाच मला खूप वेळ लागला. आता बघा, हे आहे पहिलं आसन, त्यानंतर हे दुसरं, असे प्रकारचे बारा आसनं करावं लागतात. त्यानंतर एक पूर्ण सूर्यनमस्कार मानला जातो. तर एक पूर्ण सूर्यनमस्कार करण्यामध्ये बारा आसनं करायचे असतात आणि ते काय एक दोन सेकंदाचे करायचे. हे बघा, हे किती लागतात. आणि एक पूर्ण सूर्यनमस्कारला एकच मिनिट लागतो. आणि तुम्ही रोजचे पाच किंवा दहा जरी सूर्यनमस्कार मारले तर तुमचं आरोग्य चांगलं राहील, रोगप्रतिकारक शक्ती तुमची वाढेल आणि शरीर ऊर्जावान राहील. तुमचं जे अंगदुखी, मी माझ्या खूप साऱ्या मित्रांना ह्या सूर्यनमस्काराचे फायदे सांगितले आणि त्यांनी ते फायदे घेतले. पण एक महिन्यानंतर ते म्हणले की आता कसल्याही प्रकारचा शरीरामध्ये मसल सोरनेस बिलकुल पण होत नाही आणि स्ट्रेचिंग पण चांगले होते. काही लोक आता व्यायाम करतात तर त्यांचं अंगदुखी होते, तर व्यायाम केल्यानंतर हे सूर्यनमस्कार करीत जा किंवा व्यायाम अगोदर करीत जा. मी तर व्यायाम अगोदर पण करतो आणि व्यायाम झाल्यानंतर पण करतो. तुम्ही कोणत्याही वेळा करा, व्यायाम अगोदर करा नाही तर नंतर करा, पण दररोज सूर्यनमस्कार करीत जा. आणि तुम्हाला हेच सांगेन की ह्याचे फायदे काय की शरीर ऊर्जावान राहतं आणि संपूर्ण बॉडी स्ट्रेचिंग होते. आणि मी तर फास्टमध्ये करायला आता तुम्ही फास्टमध्ये करा नाही तर स्लो करा, पण सूर्यनमस्कार करा. आणि तुम्हाला अजून अजून बाकीचं काय सांगेन की आता हे सगळा वॉर्मअप मी तुम्हाला दाखवतो. वॉर्मअप कशा प्रकारे करायचा. हे सूर्यनमस्कार झाल्यानंतर अशा प्रकारचा वॉर्मअप करायचा. त्याने वॉर्मअपने काय होते, बॉडी सगळी स्ट्रेचिंग होते आणि स्ट्रेचिंग बॉडी झाल्यानंतर तुम्हाला कधीही इंजुरी होणार नाही. मला खूप इंजुरी झाली जेव्हा मी कमांडो पुशअप शिकत होतो ना. आता तुम्ही कमांडो पुशअप चॅलेंज पाहिलं असेल माझं, मी शॉर्ट व्हिडिओ मार्फत दाखवलं आहे. तर शॉर्ट व्हिडिओमध्ये मी ते सर्व काही व्यायाम दाखवायचो आणि त्या व्यायामामधून हे सूर्यनमस्कार पण दाखवायचो. तर हे सगळे व्यायाम मी ते सूर्यनमस्कार करण्या अगोदर किंवा ते कमांडो पुशअप हातावर उभा राहून भिंतीच्या कडेला सपोर्ट लावून मी ते पुशअप शिकलो. तर ते असे नाही शिकलो, अगोदर हे वॉर्मअप करायचो मी आणि त्यानंतर मग ते पुशअप मारायचो. एकदा मी डायरेक्ट पुशअप मारले आणि एकदा जा डायरेक्ट जिममध्ये असले वॉर्मअप न करता डंबेल्स घेऊन मी मारला तर मला खूप इंजुरी झाली होती. त्यामुळे सांगतोय की तुम्ही जे पण व्यायाम करता, जे पण वजन उचलायचा व्यायाम करता, तर अगोदर अशा प्रकारचे वॉर्मअप करीत जा. आणि हे पोटाची चरबी कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचा व्यायाम आहे, ह्याला तुम्ही दररोज करीत जा. काय नाही, दहा मिनटं नाही लागायचे. आता मी तर तीन मिनटाच्या व्हिडिओमध्ये किती दाखवणार तुम्हाला. तर हे अगोदर पाहून घ्या, लक्षात राहू द्या की मी कशा प्रकारे व्यायाम करतोय. ह्याला मजाकमध्ये घेऊ नका. मी अगोदर मजाकमध्ये घेतलं, पण पुन्हा मला लक्षात आलं माझे काही मित्र जिम ट्रेनर आहेत, त्यांच्या सल्ल्यानुसार मी हे दररोज व्यायाम करतोय, तर मला आता कसलीही इंजुरी होत नाही. आणि तुम्ही पण दररोज हे व्यायाम चालू ठेवायचा. धन्यवाद.